नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aryan Biotechच्या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. अं, काही दिवसापूर्वी सत-, सतत पाऊस चालू होता, वापसा कंडिशन काय काही जागी आलेलं नाही. तर आता आपण आज तुरीच्या प्लॉटवरती आहे. जर आपण अवतीभोवती बघितलं तर तूर एक नंबर आहे, फुटवा चांगला आहे, वाढ चांगली आहे. पण आता जसं तुमचं पाऊस थांबेल आणि वापसा कंडिशन येईल आणि ज्यांची, अं, काळी जमीन आहे, अं, वापसा लवकर येत नाही, अशा, अं, तुरीच्या प्लॉटवरती, अं, इथून आठ ते पंधरा दिवसामध्ये मर ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येईल. आता ह्या शेतकऱ्यांच्या आम्ही प्लॉटवरती ज्यावेळी, अं, व्हिजिटसाठी आलो तर पाहिल्यानंतर ठराविक जागीच खूप चांगलं दिसतंय, पण त्याची जी मरची जी प्रोसेस आहे ती, अ, सध्या ह्यांच्या प्लॉटवरती, अ, चालू झालेली आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा त्याची सुरुवात कशी होते आणि, अ, योग्य वेळी जर आपण त्याच्यावरती नियोजन केलं तर आपलं जो होणारं नुकसान आहे तो होणार नाही. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. मी महेश भालेकर, Aryan Biotech कंपनीचा, अ, प्रतिनिधी. तर ह्या तूर पिकामध्ये ह्या शेतकऱ्यांना कुठे कुठे आता मर होताना जाणवत आहे, तर त्याची प्रोसेस चालू झालेली आहे, तर त्याचं बघूया. एक मिनिट, अ, इकडे द्या. तर हा आहे पूर्ण तुरीचा ह्यांचा प्लॉट, खूप सुंदर प्लॉट आहे आणि मध्ये, अ, स-, अ, उडीद केलेला आहे. तर उडीदवरती कुठे कुठे भुरीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता हा, हा प्लॉट बघा, हा सध्या जो, अ, तुरीचा जे झाड आहे इथं तुम्हाला फंगस चढलेलं दिसून येईल, हे बघा. आणि जसं जसं इथून हो का, आणि जसं वापसा येईल, जसं ऊन कडक हो-, होत जाईल तसं तुम्हाला मरचा प्रॉब्लेम, अ, होताना दिसून येईल. आता काय होईल, हिथून जो खालचा भाग आहे हा पूर्ण सडतो आणि तिथून, अ, झाडाला अन्न मिळणं बंद होतं. आता वर तर किती सुंदर आहे, जर जसं जसं आपण खाली खोदत चाललोय तसं पूर्ण तो चॉकलेटी झालेला आहे आणि झाड इथनं हे मरचा प्रॉब्लेम दिसून येईल. असं प्रत्येक जागी जर बघितलं तर पूर्ण इथून वणगलं चालू होतं. हे असं प्रत्येक ठिकाणी आहे. ह्यासाठी आपल्याला खाली ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं तूर पीक, अ, वाळणार नाही किंवा मरचा प्रॉब्लेम होणार नाही. तसंच अजून कुठे मान टाकलेला आहे का बघा, फक्त जे तुम्ही ड्रिंचिंग करणार आहे हे त्या पूर्ण बुडावरती गेलं पाहिजे आणि भरपूर गेलं पाहिजे. याची ड्रिंचिंग करताना काळजी घेतली पाहिजे. आता हा बघा, याला मुरदोर थंडी जर माती हे केलं हेडक
ಎಲ್ಲರೂ ಗಂಟು ಬಿತ್ತು ಗಂಟು ಬಿತ್ತು.
तर यासाठी आपण ड्रिंचिंग पहिली आळवणी खास करून तू तूर या पिकावरती सर्व शेतकऱ्यांनी केलं पाहिजे आणि करणं सध्या तरी गरजेचं आहे. कारण तुरीसाठी अजून पावसाळा तसं आपल्याकडं म्हणावं तसं चालू झालं नाही किंवा नेक्स्ट पाणी भरपूर प्रमाणात होईल आणि त्यावेळी हा प्रॉब्लेम तुम्हाला अजून प्रकर्षाने तुरीमध्ये जाणवल. आता इथं बघा, वरून तरी चांगला आहे. आता हा जो आहे ह्याच्यावरती पूर्ण फंगस इन्फेक्ट झालेला आहे. आता हे हे किती हा आता ह्याच्यावर बघितलं ना, हे पूर्ण फंगस ना तो झाड म्हणजे आपलं तुरीचं जे हे आहे ते वाळायला सुरुवात झालेली आहे. आणि अशी कंडिशन झाल्यानंतर तुम्ही कितीही त्याच्यावरती नियोजन केलं म्हणावं तसं तुम्हाला अपेक्षित रिझल्ट भेटणार नाही आणि नंतर पिकाचं नुकसान होईल ते वेगळंच, खर्च पण जास्त वाढत जाईल. तर अजून कुठेतरी सुरुवात आहे, त्यासाठी वेळेच लक्ष द्या. धन्यवाद.